नमस्कार सगळ्यांना, रेखाच रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं जे आहे खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे चिकन लॉलीपॉप. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. चिकनचे इथं चिकन लॉलीपॉप घेतलेले आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे जे आहे 2 चमचे जे आहे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. इथे जे आहे मैदा घेतलेला आहे 3 ते 4 चमच. कांद्याची पात घेतलेली आहे, अंड, soya sauce, tomato sauce, red chilli sauce आणि विनेगर. आणि इथे जे आहे शेजवान चटणी घेतलेली आहे. साधारण जे आहे 1 स्पून आपण शेजवान चटणी घेणार आहोत. इथे जे आहे अर्धा चमच जे आहे ते अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतली आणि इथे जे आहे पाव चमचा काळी मिरी. इथे जे आहे फूड कलर घेतलेला आहे, रेड कलर, 1 चुटकी घालणार आहोत. आता हे सगळं साहित्य आपण जे आहे मिक्स करून घेऊ. इथे जे आहे व्हाईट विनेगर टाकलेलं आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे आहे टोमॅटो सॉस आपण ॲड करणार आहोत, सोया सॉस ॲड करणार आहोत. आता हे चांगले जे आहे मिक्स करून घेणार आहोत. ते जे आहे एक अंड घालणार आहोत. आता इथे जे आहे एक अंड मिक्स केलेलं आहे. इथे अर्ध लिंबू जे आहे ते आपण ॲड करणार आहोत. आता इथे आपण जे आहे कॉर्नफ्लॉवर जे आहे ते ॲड करणार आहोत आणि 1 चमचा जो आहे 1 ते 2 चमचे जे आहे मैदा इथे ॲड केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे आहे चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि इथे जे आहे 1 पिंच आपण जे आहे रेड फूड कलर जो आहे तो वापरलेला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये जे आहे काळी मिरी पावडर जे आहे ते आपण जे आहे ॲड केलेले आहे आणि जे आहे अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती पण अद्रक लसूण आणि पेस्ट जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. हे जे आहे चांगलं मिक्स करून आपण जे आहे ह्याला 1 तास जे आहे मॅरिनेट करायला ठेवायचे. आता इथे जे आहे आपण जे आहे तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम आपण कमी करायचा आहे आणि एक एक जे आहे लॉलीपॉप आपण ह्याच्यामध्ये सोडत जायचे.
तर आपले हे जे लॉलीपॉप जे आहे ते फ्राय झालेले आहेत, आपण बघू शकता किती छान दिसत आहेत ते. आता पॉप आहे ते सुद्धा आपण जे आहे तळून घेऊया. हे असे सगळे जे आहे फ्राय करून घ्यायचे चांगले. तर हे बाकीचे जे आहेत आपण लॉलीपॉप ते पण जे आहे काढून घेणार आहोत. तर हे झाले आपले जे आहे ड्राय लॉलीपॉप तयार. आपल्याला जे आहे आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज.